त्याची कैसे पापराय लोक अनुग्रह करावयासी गेला होता पुरी काशी काशी क्षेत्र महिमा आहे ऐसी ऐसी पाप जाय सहस्त्र जन्मीचे सिद्ध मने नामकरणी दृढ मन असावे याची गुणी तरी तरेल भवारणी गुरुभक्ती ऐसे नेने विधी दृढ भक्ती जैसे त्यापासी श्रीकरण सह मानसी लोतोशी लादे ईश्वरासी ईश्वर होय अवश्य गंगाधराचा नंदन करीतसे श्रोतया नमन न म्हणावे न्यून पूर्ण माझे बोबडे बोलासी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह नामधारक संवादे शिष्य दीपका आख्यानं नाम द्वितीयो अध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अध्याय तिसरा. श्री गुरुचरित्र अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. नेने परी सिद्ध मुनी सांगता झाला विस्तारोनी संतोषणी रामकरणी मिरमिटसे मागती. जय जयाजी सिद्ध मुनी तू तारक या भवानी सध्य होता माझे मणिया जितवा पेढीला ऐसे गुरु महिमान तो निरोप.